माहेरहून पैसे आणण्यासाठी तगादा लावून आणि चारित्र्यावर संशय घेत एका विवाहितेचा पतीसह सासरच्या मंडळींनी गळा आवळून खून केलाय. दरम्यान पोलिसांनी पतीसह 5 जणांना गजाआड केले. शबीना शाहरुख चौधरी राहणार गवळीपुरा असे गळा आवळून खून करण्यात आलेल्या विवाहित महिलेचे नाव आहे. माहेर खामगाव असलेल्या शबीनाचा विवाह काही वर्षांपूर्वी येथील गवळीपुरा परिसरातीलच रहिवासी शाहरुख सलीम चौधरी याच्याशी रीतिरिवाजाने झाला होता. सुरुवातीचे काही दिवस सुखात गेले, मात्र त्यानंतर पती शाहरुख, दीर इस्माईल चौधरी, फारुख चौधरी, सासरा सलीम चौधरी आणि सासू तारा चौधरी यांनी माहेरहून पैसे आणण्यासाठी व चारित्र्यावर संशय घेत तिचा शारीरिक व मानसिक छळ चालविला. मात्र आज ना उद्या पती आणि सासरच्या मंडळीच्या वागणुकीत सुधारणा होईल या अपेक्षेने ती दिवस काढत होती. परंतु हा जाच कमी होण्याऐवजी सातत्याने वाढत गेला. दरम्यान 6 सप्टेंबरला रात्री पती शाहरुख आणि सासरच्या मंडळींनी पुन्हा तिच्याशी वाद घातला. एवढेच नव्हे तर तिचा गळाही आवळला. त्यामध्ये श्वास गुदमरून शबीना ठार झाली. ती ठार झाल्याचे लक्षात येताच सासरच्या मंडळीची बोबडीच वळली. पोलिसांच्या भीतीने त्यांनी तिला मृतावस्थेतीलच येथील उपजिल्हा रुग्णालयात नेले. यावेळी डॉक्टरांनी चाचपणी करून तिचा मृत्यू झाला असल्याचे स्पष्ट केले. शिवाय घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना देण्यात आली. त्यावरून पोलीस पथक रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी करून पंचनामा केला. तसेच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. त्यानंतर घटनास्थळ गाठून पाहणी केली. सासरच्या मंडळीने तिने आत्महत्या केल्याची माहिती दिल्याने पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणी अकस्मात घटनेची नोंद घेतली. मात्र डॉक्टरांनी उत्तरीय तपासणी अहवाल पोलिसांना सादर केला. त्यामध्ये शबीनाचा मृत्यू हा गळा आवळल्याने व श्वास गुदमरून झाल्याचा निर्वाळा देण्यात आला. दरम्यान शबीनाचे वडील लल्लू चांद चौधरी राहणार खामगाव यांनी दारव्हा पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी पती शाहरुखसह त्याच्या 5 नातेवाईकांविरुद्ध भांदवी 103(3) कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच त्यांना बेड्याही ठोकण्यात आल्या. त्या 5ही जणांना 8 सप्टेंबरला न्यायालयापुढे हजर करण्यात येणार आहे. शिवाय परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्यासाठी आणि घटनेची प्रात्यक्षिक करून घेण्यासाठी त्यांच्या कोठडीची मागणी पोलिसांकडून केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सासरच्या मंडळींनीच विवाहितेचा खून केल्याचा या घटनेने दारव्ह्यासह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त झाला आहे.